भारताकडून पाकिस्तानवर सर्वात मोठा इकॉनॉमिकल स्ट्राईक करण्यात आलेला आहे. भारताकडून पाकिस्तानसोबतचा व्यापार पूर्णपणे बंद करण्यात आलाय. भारताकडून pakistan संबंधीची आयात निर्यात बंद करण्यात आलेली आहे. पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्याचा प्रयत्न भारत करताना दिसतोय. पहलगाम हल्ल्यानंतर भारताची पाक विरोधातली ही सर्वात मोठी कारवाई आहे. तर भारतातून पाकमध्ये या वस्तूंची निर्यात केली जाते. कोणत्या वस्तूंची निर्यात केली जाते ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूयात. औषधं, प्लास्टिक, रबर या वस्तूंची निर्यात केली जाते. रसायन, रंग, भाज्या हे सुद्धा निर्यात केले जातात. तर पाकमधून भारतात कोणत्या वस्तूंची आयात केली जाते ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूया. तांबा, काच, सल्फर या वस्तूंची आयात पाकिस्तानमधून भारतात केली जाते. सिमेंट, गंधक, चुना याची आयात पाकिस्तानकडून भारताला होते. सुकामेवा हा सुद्धा पाकिस्तानमधून आयात केला जातो.